नमस्कार मित्रांनो, लहानपणापासूनच आपण अनेक सुपर हिरोज पाहिले, त्यांचे काल्पनिक कार्टून्स पाहिले, अनेक मूव्हीज पाहिल्या, पण आज आपण बघणार आहोत भारतातील काही खऱ्याखुऱ्या सुपर पॉवर्स असलेल्या व्यक्तींबद्दल. तर मित्रांनो, पहिल्या नंबरवर आपण बघणार आहोत ज्यांनी आपल्या अद्वितीय क्षमतेने जगभरात खळबळ उडवून दिली आहे. या व्यक्तींचं नाव आहे राजमोहन नायर, ज्यांना इलेक्ट्रिक मॅन ऑफ इंडिया म्हणून पण ओळखले जाते. राजमोहन नायर यांचा जन्म केरळमधील एका छोट्याशा गावात झाला. लहानपणीच त्यांना एक अजीब क्षमता मिळाली. त्यांचे शरीर विजेचा झटका सहन करू शकते. इतर कोणत्याही सामान्य माणसाने असा प्रयत्न केल्यास त्यांना मोठी इजा होऊ शकते. असं केल्यास सामान्य माणसाचे काही सेकंदामध्ये तंदूर पण बनू शकते. अनेक वर्षांच्या अभ्यासानंतर वैज्ञानिकांनी शोधले की नायर यांच्या शरीरात असलेल्या विशेष गुणधर्मांमुळे ते हे करू शकतात. त्यांच्या त्वचेची रचना आणि तंत्रिका प्रणाली त्यांच्या शरीराला विद्युत प्रवाहाला प्रतिरोध करण्यास मदत करते. राजमोहन नायर आपल्या या अद्वितीय क्षमतेचा वापर करून विविध प्रकल्पांमध्ये मदत करतात. त्यांची क्षमता अनेकांना प्रेरणा देते आणि विज्ञानाच्या दुनियेत नवीन शक्यता दाखवते. तर नंबर 2 वर आपण अशा व्यक्तीची कथा जाणून घेणार आहोत की जी जगभरातील वैज्ञानिकांना चकित करून ठेवते. या गृहस्थांचं नाव आहे प्रल्हाद जानी, ज्यांना माताजी म्हणून पण ओळखले जाते. प्रल्हाद जानी यांचा जन्म 13 ऑगस्ट 1929 रोजी गुजरातमधील एका लहानशा गावात झाला. ते एक भारतीय योगी आहेत, जे आपल्या दाव्यानुसार 1940 पासून अन्न आणि पाणी न घेता जगत आहेत. त्यांच्या या असाधारण दाव्यामुळे अनेक वैज्ञानिक आणि डॉक्टर संशोधकांनी त्यांचा अभ्यास केला आहे. 2003 आणि 2010 साली त्यांच्यावर तपासणी केली गेली, ज्यामध्ये असं आढळून आलं की त्यांनी अनेक दिवस अन्न आणि पाणी न घेता कोणत्याही प्रकारची शारीरिक कमतरता दाखवली नाही. त्यांच्या या अद्वितीय क्षमतेमुळे जगभरातील लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले आहेत. त्यांचे जीवन दावे अनेकांना प्रेरणा देतात आणि मानवी क्षमतांच्या सीमेचे अन्वेषण करण्यास प्रवृत्त करतात. त्यांच्या या सुपर पॉवर्सच्या मागे त्यांची योग साधना असू शकते असं अनेकांचं म्हणणं आहे. तर नंबर 3 वर आपण बघणार आहोत अशा एका व्यक्तीला ज्यांनी आपल्या अद्वितीय कलेने, धाडसाने संपूर्ण जगाला प्रभावित केले आहे. या व्यक्तीचं नाव आहे ज्योतिराज, ज्यांना कर्नाटका स्पायडरमॅन म्हणून पण ओळखले जाते. ज्योतिराज यांचा जन्म कर्नाटकमधील चिकमंगलूर येथे झाला. लहानपणापासूनच ते धाडसाने भरलेले होते, पण त्यांना आपल्या विशेष क्षमतेची जाणीव तेव्हा झाली जेव्हा त्यांनी एका प्रसंगात जीवाच्या आटोक्याने एक उंच कडा चढला. आज ज्योतिराज हे भारतातील सर्वात प्रसिद्ध फ्री क्लाइंबर आहेत. त्यांना इंडियन स्पायडरमॅन असं म्हणतात, कारण ते कोणत्याही सुरक्षा साधनांशिवाय सहजपणे उंच इमारती आणि डोंगर चढतात. ज्योतिराज यांच्या क्लाइम्बिंग कौशल्याचा मागोवा घेतल्यास ते म्हणतात की त्यांना नैसर्गिकरित्या ही कला अवगत आहे. त्यांनी आपल्या कलेला आणि धाडसाला पूर्णपणे समर्पित केले आहे आणि ते या कौशल्याने इतरांनाही प्रेरणा देतात. त्यांचे धाडस आणि कौशल्य केवळ एक मनोरंजन नाही, तर त्यांनी अनेक संकटग्रस्तांना वाचवण्यासाठी आपल्या कौशल्याचा वापर केला आहे. त्यांची ही सेवा भावना त्यांना इतरांपेक्षा विशेष बनवते. तर मित्रांनो, हे होते भारतातील काही खरेखुरे सुपर ह्युमन्स. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.